पुरातन आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त संपूर्ण देशातून इथं येत असतात. मोठ्या प्रमाणात इथं यात्रेचं स्वरूप असतं आणि त्यामुळंच येणाऱ्या काळामध्ये या संस्थांचं एक अत्यंत चांगलं रूप झालं पाहिजे आणि आपल्या भक्तांसाठी काही व्यवस्था झाल्या पाहिजे चांगल्या, या दृष्टीनं ब दर्जासाठी आम्ही प्रस्तावित केलेला आहे आणि त्याची परिपूर्ण फाईल मंत्रालयामध्ये गेलेली आहे. आता फक्त त्याची पूर्तता होण्याची वाट आहे आणि त्या व्यतिरिक्तही अनेक निधी खासदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार निधी आणि इतर आपल्या योजना आहेत शासनाच्या, त्या माध्यमातून विकास कामाचे भरपूर निधी आपण या ठिकाणी टाकलेला आहे.
तसे दीड वर्षात मंदिर.
पण येणाऱ्या काळातही जनतेचा आशीर्वाद राहील आणि भविष्यात सुद्धा विकास तर मोठ्या प्रमाणात सुरूच आहे, पण आपण पाहून राहिलो केंद्र सरकारच्या माध्यमातूनही आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा संस्कृती आपली जपल्या गेली पाहिजे. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात निधी सगळ्या तीर्थक्षेत्रांना मिळून राहिला आहे आणि महाराष्ट्र शासनाची सुद्धा तीच भूमिका आहे. देवेंद्रजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आपल्या तीर्थक्षेत्रांनाही माझ्या मतदारसंघातही मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे आणि भविष्यात सुद्धा अत्यंत चांगला निधी या सर्व तीर्थक्षेत्रांना मिळेल आणि भाविकांसाठी चांगल्या सुव्यवस्था इथं उभा राहतील.
दादा काय?
पण केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांच्याही माध्यमातून खासदार साहेब असताना आणि मी आता या पाच वर्षामध्ये आमदार झालो, आपण सांगितल्याप्रमाणे तीन वर्ष तर आमचे काही करू शकलो नाही, संपूर्ण जगातच कोरोनाचं महा सावट होतं, पण दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निधी राज्य शासनाने दिला. केंद्राच्या माध्यमातून आमचे रेल्वे स्टेशन असतील, हायवे असतील, एम आर ई जी एसच्या माध्यमातून केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी असते, असे बरेचसे कामं या मतदारसंघात झालेले आहे. आणि त्यामुळेच मी जनतेला आवाहन करेल की विरोधकांच्या भूलथापांना, मगाशी जसं खासदार साहेबांना आपण प्रश्न विचारला, अत्यंत खालच्या स्तरावर घरगुती वाद हे राजकारणासाठी नसतात, ते प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही विषय असतात, ते त्यांच्या स्तरावर त्यांनी हाताळले पाहिजे. ह्या विषयात आपण हे राजकारणासाठी वापरणं हे अत्यंत खालची मनोवृत्ती आहे, नीच मानसिकता असं मी म्हणतो, त्याचा निषेधही करतो आणि जनतेला आवाहन करतो की अत्यंत चांगले कामं या मतदारसंघात झालेले आहेत, त्यामुळं कुठल्याही भूलथापांना बळी पडण्याची काही आवश्यकता नाही आहे. आम्ही सगळे समर्थ आहोत, सगळे आपलं राज्य शासन, केंद्र शासन या मतदारसंघाच्या पाठीशी, आमच्या पाठीशी आमचे नेते. त्यामुळं आपण जो विकास या दहा वर्षात पाहिला आणि मी आमदार झाल्यानंतर या दोनच वर्षात मोठ्या प्रमाणात या मतदारसंघाचा विकास झाला, म्हणून मी जनतेला नम्रपणे आवाहन करतो की या विकासाकडे पाहून आमच्या केंद्रीय नेतृत्व अत्यंत चांगला आहे, यांच्याकडे केंद्रात ना नेतृत्व आहे, ना नीती आहे, ना नियत आहे, काही करण्याची यांची इच्छा नाही आहे. त्यामुळं खासदार साहेबांच्या पाठीशी उभं राहून मोदींच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं असं मी जनतेला आवाहन करतो.